विधानसभेत लक्षवेधी घेऊन सिन्नर नगर परिषदेच्या मुख्याधिकारी संजय केदार यांच्या कारभारावर आक्षेप घेत त्यांच्या बदलीची मागणी आमदार माणिकराव कोकाटे यांनी करताच त्याची अंमलबजावणी होत सिन्नर नगर परिषदेवर नियुक्त झालेल्या नवनिर्वाचित मुख्याधिकारी रितेश चौधरी यांनी पदभार स्वीकारला असून त्यांचे सिन्नरमधील सर्व राजकीय पक्ष, सर्वसामान्य सिन्नरकर, कर्मचारी, कामगार आदींच्या वतीने स्वागत करण्यात आले. तर अनेकांनी या बदलीचे स्वागत केले.
अ, नमस्कार. मी नुकताच अ, सिन्नर नगर परिषदचा मुख्याधिकारी पदाचा पदभार स्वीकारला आहे. अ, आपण मी सर्वांना अ, या अ, ऐतिहासिक सिन्नर अ, शहरामध्ये आल्याबद्दल आणि इथे नियुक्ती झाल्याबद्दल अ, सर्वांनी जे प्रेम दिलं आणि जे काही स्वागत आणि अ, ज्या स्फूर्तीने अ, माझं इथे welcome झालं त्यासुद्धा सर्वांबद्दल मी आपला सर्वांचा आभारी आहे. आणि नक्कीच येत्या अ, माझ्या कार्यकाळामध्ये इथे आपण बरेचसे अ, लोकाभिमुख आणि अ, नागरिकांना ज्या काही समस्या भेडसावत असतील त्या सर्वांचा निराकरण करण्याचा पूर्ण प्रयत्न करू. मी आणि सिन्नर नगर परिषदच्या प्रशासनाच्या वतीने आपण सर्वांना अ, या माझ्या कार्यकाळात अ, जास्तीत जास्त लोकांचे अ, लोकाभिमुख आपण कामं करूया, विकास कामं करूया आणि एक अ, नवीन याच्यामध्ये माइलस्टोन आपण अचीव करू असं मी सर्वांना ग्वाही देतो आणि आपल्या सर्वांचा मी धन्यवाद देतो. Thank you.